तर मी आज आमच्या शेतात पाणी देत आहो. तर मी आज असेच आणि मी राहतो टोटंबा या गावात. तर माझ्या आजोबांना म्हणले की आज आपण दोघं वावराला पाणी देऊ. मग वावरात आल्यावर आजोबा म्हणते मी खालच्या साईडला बसतो, तू वरच्या साईडला बस आणि पाणी आल्यावर मी तुला सांगतो. मग काय बांधलो तोंडावर दस्ती आणि लागलो कामाला. आणि आज आपल्याला वावराला पूर्ण दिवस पाणी द्यायचं राव आणि पुरा वावरला पाणी द्यायचं असेल तर दोन दिवस तर लागते. धुरा फोडल्यावर पाण्याला खालच्या साईडला जायला पंधरा वीस मिनिट तर लागते. तोपर्यंत मी काही ना काही करत असतो आणि दुपार कधी झाले मला काहीच कळलं नाही. मग काय पाणी पिऊन हातपाय धुवून घराकडे जाऊन जेवावं लागते. आता घरी जाता जाता आजोबाला म्हणतो की दोन मक्के तोडून दे. मग गावात आल्यावर दुकानावर एक पुडा घेऊन जातो आणि शेतात राहून राहून आपला पुरा तालच बिघडून गेलता. घरी आल्यावर जेवण करून अजून मी जातो वावरात आणि आपले मित्र इथे फ्री फायर खेळत होते. मग शेतात आल्यावर तोंडावर दस्ती बांधून बसतो पाण्यात. पाण्यात पाय टाकल्यावर एकदम थंडगार लागत होता. जेवण करून एक तास बी झाला नाही आणि आजोबांना म्हणले की घरी जाऊन चहा आण. आणि माझा पाय चिखलानं पुराच खराब झालता. घरी आल्यावर दुकानावर जाऊन एक थम्सअप घेऊन येतो. मग आपला आजोबा एवढा उन्हात चहा पिऊ शकते तर मी काऊन पिऊ शकत नाही थम्सअप. चहा बनली होती, मग आजोबाला जाऊन देऊन येतो आणि आपल्या आपल्या कामाला लागतो. मग दुपारपासून पाच कधी वाजले मला काहीच पता लागला नाही आणि हातपाय धुवून घरी जातो आणि घरी गेले गेले आंघोळ करावं लागते. आणि मित्रांनो तुम्ही फॉलो करणार गेले जाता जाता फॉलो करून जा. Bye bye. बाबू कोण दे का भाई?